पहा, आपण आज नवीन वाक्य पाहणार आहोत. मराठी वाक्य अगोदर वाचूयात आपण. वाचल्यानंतर इंग्रजी तयार करायला शिकूयात. मी अगोदर वाचते पहा. मला वाचता येतं, मला लिहिता येतं, मी ते करू शकतो, मी तिथं जाऊ शकतो. यासाठी काय वापरायचं पाहायचं. मला वाचता येतं, आय, मलाला I, can म्हणजे शकणे, मी हे करू शकतो, मी जाऊ शकतो, मी लिहू शकतो. I can do, मी करू शकतो. याप्रमाणे I can, वाचताना काय म्हणायचं? I can read, READ, read म्हणजे वाचणे. I can read म्हणजे मी वाचू शकतो किंवा मला वाचता येतं. I can read. मला लिहिता येतं. I can, CAN, can हे सहाय्यकारी क्रियापद आहे. मी करू शकतो, मी जाऊ शकतो, यासाठी कॅन वापरतात. मला येतंय, काहीतरी मला येतंय. I can, लिहिताना write, WRIT, write म्हणजे लिहिणे. I can read, मी वाचू शकतो, मला वाचता येतंय. I can write, मी लिहू शकतो, मला लिहिता येतंय. पहा, मला चित्र काढता येतंय, मला चित्र काढता येतं किंवा मी चित्र काढू शकतो. मला चहा बनवता येतं, मी चहा बनवू शकतो, मी चहा बनवू शकते. पाहायचं, मलाला आय, येते, शकते ला can, I can. I can draw, DRAW, draw म्हणजे काढणे. I can draw a picture, I can draw a picture. PICTURE, picture म्हणजे चित्र. ड्रॉ अ पिक्चर म्हणजे मी चित्र काढू शकते. I can draw a picture म्हणजे मी चित्र काढू शकते. मला चहा बनवता येतंय, मी चहा बनवू शकतो. I can, I can make म्हणजे बनवणे, MAKE make म्हणजे बनवणे. कॅन आलं तर क्रियापदाचे पहिले रूप येतो. I can make tea, TEA tea म्हणजे चहा. I can make tea. I can draw a picture. I can make tree. Sorry, I can make tea. बघा इथं वर पहा, वर पहा. See above, ABOVE, above म्हणजे वरती. सी अबव किंवा तुम्ही लुक अबव म्हणू शकता. सी किंवा look, look above, see above. खाली पहा, खाली पहा. See below, see below, look below असंही तुम्ही म्हणू शकता. सी. मागे बघ, मागे बघ. लुक बिहाइंड किंवा लुक बॅक असंही तुम्ही म्हणू शकता. Look behind, look back.
इथे बस, इथे बस. Sit here, sit here. तिथे बस. Sit there, sit there. Here म्हणजे इथे, देअर म्हणजे तिथे, तेथे. मी पडलो हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे, कारण मी कर्ता आहे आणि हे क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात आणि नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात आणि डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप येतो. साधा भूतकाळ असून देखील क्रियापदाचे पहिले रूप डीड या सहाय्यकारी क्रियापदामुळे. मी पडलो, I fell. मला माहिती आहे, मला माहीत आहे किंवा मला माहिती आहे. I know, KNOW, know म्हणजे माहीत असणे. I know, I कनो म्हणायचं नाही, I know. मी हरलो, I lost, LOST, lost म्हणजे हरला. I lost. मी काम करतो, I work, WORK, work म्हणजे काम करणे. I work. शक्यच नाही, नो वे, नो वे. पहा, बघू नकोस, हलू नकोस, बोलू नकोस, जाऊ नकोस, येऊ नकोस. ही वाक्ये साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत, कारण या वाक्यामध्ये नकोस हा शब्द आहे. नाही, नको, नकोस म्हणजे हे वाक्य नकारार्थी आहेत, एवढं अगोदर समजून घ्या. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. साध्या वर्तमान काळामध्ये डू किंवा डज, साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. इथं डोंट आलेलं आहे म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. बघू नकोस, don't look, DO do, NOT not. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Don't look, LOOK, look म्हणजे बघणे, पाहणे. Don't look, बघू नकोस. हलू नकोस, हलू नकोस. Don't move, MOV, move म्हणजे हलणे. Don't move. बोलू नकोस, don't talk, DON apostrophe T, don't म्हणजे do not. Don't talk. जाऊ नकोस, don't go, GO go म्हणजे जाणे. Don't go. येऊ नकोस, येऊ नकोस. Don't come. Do आलं, डज आलं तर क्रियापदाचे पहिलेच रूप.